शेतकरी हा समाजाचा आत्मा असून जीवन साखळीतील महत्त्वाचा घटक आहे, असं मत क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर यांनी व्यक्त केलंय. शेतकऱ्यांनी जर पीक काढणे बंद केले तर काय अवस्था होईल याची आपण कल्पना देखील करू शकत नाही, कारण मांसाहार करणाऱ्यांना देखील गहू, तांदूळ, कांदा, मिरची, लिंबू, मसाला लागतोच, असेही संदीप खर्डेकर यांनी म्हटलंय. म्हणूनच ह्या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं विंग्रो शेतकरी आठवडी बाजारातील चाळीस शेतकरी बांधवांना रेनकोट भेट देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला आहे. यावेळी मुकुलमाधव फाउंडेशनचे सचिन कुलकर्णी, आठवडे बाजारच्या प्रवर्तक व माजी नगरसेविका मंजुश्री खर्डेकर, किरण देखणे, सुमित दिकोंडा, जगदीश डिंगरे, विंग्रो मार्केटचे सुजाता संदीप घुगे, विकास पवार, संदीप भोसले, गणेश भाले, आतिश टेमकर, ओंकार फरगडे, श्याम वाघमारे आदी उपस्थित होते. शेतकऱ्यांविना आपण जगण्याची कल्पना करू शकत नाही, म्हणून आज त्यांना वंदन करून आम्ही कृतज्ञता व्यक्त करत आहोत, असं मुकुलमाधव फाउंडेशनचे सचिन कुलकर्णी यांनी सांगितलंय. मला मिळालेले यश हे उपक्रमातील सातत्यामुळे असून आठ वर्षापूर्वी नगरसेविका म्हणून निवडून आल्यानंतर जे उपक्रम सुरू केले ते आजही तसेच सुरू आहेत आणि नागरिकांच्या पसंतीस उतरले आहेत, असं मंजुश्री खर्डेकर यांनी सांगितलं. वटपौर्णिमेनिमित्त बाजारातील महिलांना साड्या भेट दिल्या, आता रेनकोट भेट देऊन शेतकऱ्यांना सन्मानित करत आहोत, याचा आनंद वाटतो, असं त्या म्हणाल्या. यापुढे देखील शेतकऱ्यांची आरोग्य तपासणी व इतर उपक्रम राबवण्यात येतील, असं क्रिएटिव्ह फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप खर्डेकर व मुकुलमाधव फाउंडेशनचे सचिन कुलकर्णी यांनी स्पष्ट केलं.
की या सर्व ठिकाणी सातत्याने त्याच्यात वाढ होतीये, ग्राहकांमध्ये वाढ होतीये आणि सगळ्यात महत्त्वाचं समाधानी ग्राहक आपल्याला लाभलेले आहेत. सगळ्या लोक येणारा प्रत्येक माणूस हा पुन्हा आम्हाला फोन करून सांगतो की अतिशय चांगले दर आहेत आणि माल अतिशय चांगला आहे. परवा गुरुपौर्णिमा आहे आणि सुदैवानं आज मंगळवारचा आपला बाजार भरलेला होता. मग मंजुश्री म्हणाल्या की आपण इथं काम करणाऱ्या महिलांना साड्या दिल्या, आता पुरुष आपले मित्र जे आहेत त्या शेतकरी मित्रांना काहीतरी दिलं पाहिजे असा विषय तिने मांडल्यानंतर असं डोक्यात आलं की मग काय द्यावं. मयूरने आणि मी याच्यावर खूप खल केला, मग घड्याळ देऊ का, घरात एखादी वस्तू देऊ का, एखादा सेट देऊ का, डिनर सेट. पण मयूर म्हणला की पावसाळा आहे त्यामुळं तुम्ही सर्वांना रेनकोट द्या, रेनसूट झीलचा, म्हणजे वर विंड चीटर, विंटर चीटर आणि खाली पॅन्ट, त्यामुळं कधी कोणी भिजणार नाही, त्यामुळं त्याची आपण व्यवस्था केली. क्रिएटिव्ह फाउंडेशन, मुकुलमाधव फाउंडेशन असे आम्ही एकत्र येऊन पुण्यामध्ये जे जे चांगलं काम करता येईल ते ते करत असतो. आणि या सगळ्याच्या पाठीशी नगरसेविका आणि शिक्षण समितीच्या माजी अध्यक्षा मंजुश्री खर्डेकर या ठामपणे उभ्या असतात.